या वैचारिक वटवृक्षाला आपण आता या चौथ्या दशकामध्ये चालत असताना संपूर्ण देशातच नव्हे जगामध्ये देखील आपल्या मराठा सेवा संघाचे विचार पोहोचलेले आहेत. आणि या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामध्ये मातृतीर्थ सिंदखेड राजा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या प्रेरणेनं या विचारानं उभं राहिलेला आपला मराठा सेवा संघाचा संपूर्ण विचार सन्माननीय शिवश्री युगपुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या प्रयत्नाने आपल्या बाजूच्या जिल्ह्यात अकोला या ठिकाणी एकतीस ऑगस्ट या दिवशी आपल्या मराठा सेवा एकोणीसशे नव्वदला मराठा सेवा संघाची स्थापना झाली. आणि खरे पुरोगामी विचार, महापुरुषांचे विचार, आपल्या पूर्वजांचे विचार की ज्यांनी खऱ्या अर्थानं न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूलभूत तत्वावरती हा देश चालला पाहिजे आणि या समाजातल्या अगदी शेवटच्या घटकालाही न्याय मिळाला पाहिजे अशी मानवता आधी भूमिका स्वीकारणारा मराठा सेवा संघ हा निश्चितच छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याच्या विचारावर चालणारा मराठा सेवा संघ हा निश्चितच फुल्यांच्या विचारांवर चालणारा मराठा सेवा संघ, शाहू महाराजांच्या विचारावर चालणारा मराठा सेवा संघ हा आज एक मोठा वटवृक्ष या ठिकाणी झालेला आहे. आणि आपल्या या बुलढाणा जिल्ह्यामधील बुलढाणा शहरातील मराठा सेवा संघाच्या या जिल्हा कार्य कार्य कार्यालयामध्ये आज आपण या ठिकाणी उपस्थित झालो. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आणि प्रमुख अतिथी म्हणून जे आपल्याला लाभलेत आदरणीय ताटेसाहेब यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर सेवा संघाचे कार्याध्यक्ष, खऱ्या अर्थानं जे धुरा मराठा सेवा संघाची जिल्ह्याची ज्यांच्या खांद्यावर असते आणि ते कधीही त्यांची मान झुकू देत नाहीत आणि आपलं जू कधी खाली पडू देत नाहीत असे आमचे दादा आदरणीय रविकांत दादा काळवाघे, त्याचबरोबर आदरणीय गुलाबरावजी कडाळे साहेब की ज्यांचं मार्गदर्शन सदैव आम्हाला सुरू असते, यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुणेपद या ठिकाणी स्वीकारावं. आणि खऱ्या अर्थानं या तोफीच आहेत, आपल्या फक्त इथं तोफा असतात, बाकी आपल्या इथं कोणी नसते. या ज्या धडाडणाऱ्या तोफा आहेत हे इथं येतात आणि आपल्या सेवा संघाच्या विचाराप्रती सदैव कृतज्ञ राहतात आणि ही जी ज्योत आहे ही ज्योत तेवत ठेवण्याचं काम करतात. सन्माननीय सर्वांचं आता मी नाव घेणार नाही.
जिजाऊ जय शिवराय.
सेवा संघ वर्धापन दिन.
चिरायु
मराठा सेवा संघ वर्धापन दिन,
मराठा सेवा संघ वर्धापन दिन.
चिरायु
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा
विजय असो.
नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
तो हिचं नाव माहिती का? चिकित्सा हिचं नाव मुळात.
चिकित्सा.
हा
चला, तिचा स्पेशल फोटो घ्या बरं.
करायला शिकवली ही चिकित्सा.
हो, ती चिकित्सा आहे काही? अरे वा रे.
आणि माणसाची कवटी ठेवली होती. याचा अर्थ असा होतो की या ठिकाणी जो कोणी वस्ती करेल किंवा तिथली जमीन कसेल त्याचा वंश संपूर्ण निर्वंश होईल. ज्यावेळेस राजमाता जिजाऊ साहेबांना या गोष्टी लक्षात आल्या आणि हे करण्यामागचं कारण या यवनांचं असं होतं की अत्यंत सुपीक असलेला प्रदेश जो पुण्याच्या परिसरामध्ये येतो त्या ठिकाणी लोक एकत्रित झाले, शेती करतील, शेती केल्यानंतर पैसे कमवतील, धनधान्य कमवतील आणि बऱ्यापैकी अर्थसंपन्न झाले की आपल्या विरुद्ध लढायला तयार होतील. म्हणून या लोकांनी अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी करता येईल त्या त्या ठिकाणी अशा प्रकारच्या व्यवस्था या आपल्याही सिस्टीमचा वापर करून केलेल्या होत्या. जिजाऊंनी ओळखलं आणि त्या काळातला जो सुपीक प्रदेश होता त्या ठिकाणी जाऊन सर्वात अगोदर जो सोन्याचा नांगर चालवला तो पुण्यात चालवला. आणि पुण्यात आल्यानंतर शिवाजी महाराजांना सांगितलं, ती हिंमत कोणी करू शकत नव्हतं, तर स्वतःच्या मुलाला ती हिंमत करायला सांगितली आणि तिथली ती फुटकी कवडी कवटी फोडायला सांगितली, चप्पल फेकायला सांगितली, पहार उपसायला सांगितली आणि त्या ठिकाणी सोन्याचा नांगर चालवला. आणि म्हणूनच तिथली समृद्ध समृद्धी जी वाढली. आणि त्यानंतर मग जिजाऊंचं जे आपण लाल महाल त्या ठिकाणी बांधलेला आहे, लाल महालातून जो खरं तर मी त्याला क्रांती त्याला क्रांतीस्थळ मानतो की स्वराज्याचं खरं क्रांतीस्थळ ते लाल महाल आहे. त्या लाल महालात ज्या काही विचार जिजाऊंनी शिवबांना शिकवलेले त्या काळामध्ये डावपेच शिकवलेले आहे, तो अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तर ते क्रांती केंद्र असलेलं लाल महाल आणि तिथून मग शेतकऱ्यांची काळजी घेण्याचं काम जिजा राजमाता जिजाऊंनी केलेलं आहे की त्या काळातले जे काही वन्य प्राणी असतील मग ते शेतकऱ्यांना त्रास द्यायचे, मग जर कुणी ते वन्य प्राणी मारून आणून देत असेल किंवा त्यांची बंदोबस्त करत असेल त्यांना कडं द्यायचं काम राजमाता जिजाऊ करायचं. हे अशा पद्धतीचं हे सगळं काही त्या काळामध्ये होतं. हे सर्व विचार आपल्याला मराठा सेवा संघामुळे कळालेले आहेत. मलाही तरी ते विचार मराठा सेवा संघामुळे कळाले. ही खरं विचार करण्याची जी चिकित्सा आता आपल्या समोर जी उभी आहे ही चिकित्सा आपल्याला जी शिकवली ती आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी शिकवली आणि टाले सरांनी खरं त्यांच्या मुलीचं नाव सुद्धा चिकित्सा ठेवलं. खरं एक अभिनंदनाची गोष्ट जी आम्ही करू शकलो नाही ते या ठिकाणी टाले सरांनी केलेलं आहे. तर मग आपण मराठा सेवा संघाच्या जी आपली नागरी सहकारी पतसंस्था उभी राहिली तर अर्थक्रांती जी करायची होती, म्हणजे मा साहेबांचं आपल्याला सांगणंच होतं की धर्मसत्ता, राजसत्ता, अर्थसत्ता, प्रचार प्रसार माध्यमं ही आपल्या ताब्यात असली तर आपण पुढे जाऊ शकतो. पण आपण अर्थसत्तेमध्ये वैयक्तिकरित्या आपण सक्षम झालो होतो, पण मग आपली संस्था ही मात्र सक्षम नव्हती, आपली संघटना बऱ्यापैकी सक्षम नव्हती. तर कुठेतरी आपल्याला एक आधार त्या माध्यमातून मिळणार आहे. आपल्याला अध्यक्ष भाषणातून शिवश्री आपले शिकरे साहेबांनी सांगितलं, चंद्रशेखर शिकरे साहेबांनी, की आपण वैयक्तिकरित्या संपन्न झालो परंतु आपली संघटना संपन्न होऊ शकली नाही आर्थिकरित्या, तर आपण तिथं कुठेतरी मागं पडलो होतो. आता ती एक सुरुवात झालेली आहे आणि चांगली माणसं या पतसंस्थेमध्ये एकत्रित आल्यानं एक चांगला विचार लोकांच्या पुढे गेला आणि त्याचं फलस्वरूप म्हणून आदरणीय कराड साहेबां गुलाबराव साहेबांनी सांगितलं की खूप त्या ठिकाणी लोकं होती, तर ही लोकं विचारांनी जोडलेली असल्यामुळे त्या ठिकाणी ती एकत्रित झाली. एक विश्वास खेडेकर साहेबांवरती असल्याचा तो विश्वास होता मराठा सेवा संघाने आपल्याला दिलेला.
त्या विश्वासाचं हे फलित होतं ती लोकं तिथं येणं. पूर्ण जिल्हाभरातून आलेली ती माणसं होती आणि खऱ्या अर्थानं सेवा संघाच्या विचारावर प्रेम करणारी ती माणसं होती. तर.